तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर आता एकाच महिन्यावर आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आम्ही अजूनपर्यंत गणपती choice केलेला नाही. तर आता मी, शुभम दादा, रितेश आणि अक्षयदा चाललेलो आहोत हमरापूरला गणपती बघायला. तर चला, मगासपासून कॉल येतात निघ निघ म्हणून, तर निघलोय. लाईट बिल बंद करतो, डायरेक्ट चला आपण. आता आपली मंडळी सगळी जाण्यासाठी रेडी झालेली आहे. याचे पाय टाईम झालेला आहे सगळा.
हॅलो.
चला आता गाडीत बसू आणि डायरेक्ट आपण हमरापूरला जाऊ.
वाटलंच ते काला काला कारा द्या.
पहिला काय जाऊ आपण, पिरकोन का हमरापूर?
पहिला पिरकोनला जाऊ, नंतर तिथून हमरापूरला.
ओके, पहिला पिरकोनला गणपती बघू, तिथून डायरेक्ट हमरापूरला आम्ही जाणार आहोत. चला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
तर आता पिरकोनला पोचलो आहोत आम्ही, पिरकोनच्या कारखान्यात. तर बघूया थोडा.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आता आपण पोचलो कलवे गावात. सगळीकडे बघा, सगळीकडे गणपती, प्रत्येकाचे घरोघरी सगळ्यांचा गणपतीचा कारखाना आहे.
शुभम, काय करायचं? कशी सुरुवात करायची?
डायरेक्ट जाऊ तर नाही, तो मोठाच कारखाना वाटतं.
सगळ्यांचे घरोघरी सगळे गणपतीचे कारखाना आहे ते बघा.
जुळायला ना कन्शीच फायनल करून घेऊ.
नाही, दुसरीकडे जाऊ तर दुसरीकडे चालला रे बघायला.
ते आता जोयाच्या स्टॉपवर तर आपण आलेलो आहोत. हे बघा प्रणय आर्ट्स. बघूया आता कसे कसे गणपती आहेत तिथे. गणपती तर एकच नंबर आहे इकडे. गणपती बघा असलं सजावट पण एकच नंबर केलेले आहे सगळ्या गणपतींचे. बघा कसला भारी गणपती आहे. मला असं वाटतं गणपती बघा, गणपती बघा कसला भारी वाटत बघा. भारीच होते, एक नंबर गणपती इकडं. सजावटच बघा कसली भारी केलेली आहे. हा एक बिग साईज आहे गणपतीमध्ये. आणि इकडे हलवाई आहे. मूर्ती बघा कसली भारी आहे. ही मूर्ती बघितल्यावर मग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. मूर्तीच बघा कसली भारी आहे.
या साईडचे आता गणपती बघून झालेले आहेत आपले. आता त्या साईडला वाटतं जायचं आहे, त्या साईडला पण त्यांचाच कारखाना आहे, बघूया. लहान पण मूर्ती आहेत. आणि हे बघा इथं वरती पण आलेलो होतो आपण, इथं पण खूप साऱ्या व्हरायटीज आहेत गणपतीमध्ये. दगडूशेठ हलवाई अजून बघा वरती पण आहे बघा, वरती पण हजारोंच्या संख्येने इथं मूर्त्या आहेत. अजून रेडी नाही झालेल्या वाटतं. इकडे पण पेंटिंगची कामं चालू आहेत. ही दुसऱ्या फ्लोअरवर आलेलो आपण. वरती पण बघा किती मूर्त्या आहेत गणपतीच्या, पाहिजे तशी मूर्ती भेटेल इथं. वरती पण बघून झालेला आपला, पण खालची मूर्ती आहे ना भाई एक नंबर, जाम आवडलेली आहे सगळ्यांना. दगडूशेठ हलवाई यो आणि यो, ही मूर्ती आहे ना सगळ्यांना आवडलेली आहे, जाम म्हणजे जाम आवडलेली आहे सगळ्यांना.
हे 3.5 फूट मध्ये आहे. आपले काय हे 3 फूट आहे, हे 3 फूट आहे, बरोबर.
3 फूट आहे,
हे 3 फूट मध्ये लाईन लावली. हे 2.5 फूट आहे. त्याचे 2 फूट, 4 फूट आहे, 4.
4 फूट.
4 फूट. हा, 4 फूट.
बघू आधी मेजर घेऊन त्या आधी दरवाजांशी जाईल का नाही आपले. किती आहे तंतोतंती नाही जाऊ शकताय का? जाऊ शकतोय येऊ
ठेव ठेव आता.
जा ठेव, जाऊ शकतोय येऊ, येऊ पण जाऊ शकतोय. अक्षरशः येऊ जाऊ शकतोय. सगळ्यांना ही मूर्ती आवडलेली, पण खूपच मोठी मूर्ती आहे ही. तर ही चॉईस करायचा चाललेला आहे आमचा. ही मूर्ती पण खूपच चांगली दिसते हे बघा. की आता हाच गणपती आम्ही फायनल केलेला आहे. हा बघा, सगळ्यांना हाच गणपती आवडलेला आहे. तर बघूया आता पुढं काय होतंय. डिस्कस अक्षय व्हाईटवाली, व्हाईटवाली ना कपिल दादा, रितेश व्हाईटवाली, व्हाईटवाली, व्हाईटवाली डन.
हो, व्हाईट व्हाईट डन.
हेच घेऊ. कमेंट करून नक्की सांगा गाईज कशी वाटतंय. या कारखान्यातली व्हाईटवाली मूर्ती तर आवडलेली आहे. काय पुढे एक कारखाना आहे तिथं जाऊ आणि तिथं पण मूर्त्या बघू कशा आहेत. थोडा पुढे आलेलो आहोत सुरेख आर्ट्स, तिथं पण बघूया कोण कशा मूर्त्या आहेत तिथे.
मोबाईल घेऊन काहीच फरक नाही, सेम टू सेम. इथेच मोबाईल
इथं पण भारी मूर्त्या आहेत. इथं पण खूप मूर्त्या आहेत बघा. चिंतामणी मागच्या वर्षीचा
मग दुसरी भेटेल.
पण बघा किती मोठी मूर्ती आहे.
तो काय म्हणजे भेटेल का असे तो
अशी व्हाईटवाली बघलेली ना, हे बघा तिथं पूर्ण रेडी झालेली. आता ही घेतील आणि पूर्ण रेडी करून आपल्याला मिळेल. इथं पण सगळ्या मूर्त्या आहेत, म्हणजे रेडी होत्या त्या वाटतं सगळ्या. कुठल्याच मूर्तीला अजून पेंटिंग केलेलं नाही. तर गाईज, तर आता फायनल मूर्ती आपली सिलेक्ट करून झालेली आहे. तर आपण घरी जायला निघालो. हा व्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.